नमस्कार मित्रांनो, आज थोडं तब्येत खराब आहे, पण तरीसुद्धा म्हटलं की आज जो मोर्चा झाला ह्याच्यावर आपण एक छोटासा व्हिडिओ बनवायला पाहिजे. जास्त वेळ कंटिन्युअस बोलू शकत नाही आहे सध्या, पण थोडा 10 मिनिटामध्ये तुम्हाला आजच्या मोर्चावर मी काही गोष्टी सांगणार आहे. मित्रांनो, आपली जी मुंबई आहे, स्वप्नांची नगरी ज्याला आपण म्हणतो, आज मुंबईमध्ये हजारो लोक रस्त्यावर उतरलेले बघायला मिळाले. कुठल्या पक्षासाठी नाही, कुठल्या नेत्यासाठी नाही. जरी विरोधी पक्षातले लोक त्याचं नेतृत्व करत असले तरीसुद्धा तो मोर्चा जो होता तो सत्यासाठी, लोकशाहीसाठी आणि मतांच्या सन्मानासाठी आहे असं कुठेतरी भासत होतं. जो मोर्चा, त्या मोर्चाला नावसुद्धा सत्याचा मोर्चा असं देण्यात आलं होतं. विरोधी पक्षांचे बरेच नेते जरी तिथे उपस्थित असले तरीसुद्धा नेतृत्व जे आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray साहेब आहेत यांच्याकडे असल्यासारखं भासत होतं. या मोर्चाचं कारण एका छोट्याशा प्रश्नामध्ये दडलेलं आहे की आपण जे मतदान करतोय, आपलं मत खरंच मोजलं जातंय का? जे सरकार आपण बनवत आहोत हे सगळं सरकार बनवण्यामध्ये खरंच आपला वाटा आहे का? ह्या छोट्याशा प्रश्नामध्ये आजच्या मोर्चाचं कारण दडलं होतं. Raj Thackeray दावा केला होता की महाराष्ट्रामध्ये तब्बल 96 लाख बनावट मतदारांची नोंद झालेली आहे. तसे पुरावे सुद्धा ते दाखवत होते. 96 लाख नावं जी कदाचित अस्तित्वातच नाही आहेत ते लोक, किंवा एकाच व्यक्तीचं नाव वेगवेगळ्या मतदार यादीमध्ये आहे. त्यांनी थेट निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित केला की ही बनावट मतं कोण यादीमध्ये ॲड करते आणि जर असं होत असेल तरीसुद्धा आयोग गप्प का बसलाय? Raj Thackeray म्हणाले की गेल्या 10 वर्षापासून मतचोरी सुरू आहे. लोक मतदान करतात ती पण ती मते जी आहेत ती जातात कुठे हे कोणीच विचारत नाही आहे. ही Lokshahi नाही तर हा लोकांच्या विश्वासाचा घात आहे. त्यांनी EVM आणि VVPAT मशीनचं सुद्धा प्रात्यक्षिक मागच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये दाखवलं. जर यंत्रणा पारदर्शक असतील तर आयोगाने खुलं प्रदर्शन करून लोकांचा संशय दूर करायला काय हरकत आहे? आयोगाचं मौन अजूनही त्याच्यामध्ये कायम आहे. निवडणूक आयोगाला जर कोणी बोलत असेल तर अशा वेळेस त्याचा देशद्रोहाचा आरोप त्या लोकांवर लावला जातो, पण हे चुकीचं आहे. सर्व प्रकरणामध्ये सर्वात मोठं जर काही विसरलं जातं आहे ते म्हणजे आपल्या मतांचं मूल्य. मित्रांनो, लोकशाहीमध्ये खरा जो राजा असतो तो सत्तेत बसलेले लोक राजा नसतो, किंवा जो पंतप्रधान मुख्यमंत्री होतो तो राजा नसतो. जो मतदानाच्या दिवशी उभा राहून मत देतो तो मतदार राजा लोकशाहीमध्ये राजा असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आपलं एक मत म्हणजे काही ते काही बटन नाही आहे, तर ते आपल्या लोकशाहीच्या श्वासाची ताकद आहे. जर मतदार यादीच खोटी असेल तर तो श्वासच रोखला जातो आणि Lokshahi हळूहळू गुदमरायला लागते. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये एकाच नावाची पुनरावृत्ती बघायला मिळते. मृत व्यक्तींची नावं अजूनही तिथे बघायला मिळतात. ही मेलेली लोकंसुद्धा त्या दिवशी येऊन मतदान करतात. दुसऱ्या मतदारसंघातील बनावट नोंदी दिसत आहेत. केवळ प्रशासनातील चुकांमुळे हे सगळं घडत नाही आहे, तर हे जाणीवपूर्वक कुणीतरी ह्या सगळ्या घटना घडून आणत आहे. Lokshahi प्रक्रियेतील जाणीवपूर्वक भ्रष्टाचाराचा हा एक भाग आहे. जेव्हा अशी मतं मोजली जातात तेव्हा खरी जनमताची दिशा बदलून जाते. राहुल गांधींनी जे सुरू केलं होतं Vote Chori, मतचोरी, Raj Thackeray आज त्याला थोडंसं पुढे घेऊन जात आहेत. आज निवडणूक आयोगावर देशभरातून प्रश्न उपस्थित होत आहेत. आयोग मात्र नागरिकांच्या तक्रारीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. बनावट मतदार याद्यांतील पडताळणी ढिसाळपणे झालेली आहे. पक्षांच्या पुराव्यावर पारदर्शक कारवाई कुठेही केली जात नाही. EVM आणि VVPAT तपासणी टाळली जाते. आणि सर्वात मोठं म्हणजे कशावरही विश्वास परत मिळवण्यासाठी आयोग अजिबात प्रयत्न करत नाही. आयोग एकदम शांत आहे. हे मौन आता इतके दिवस लोकांचा संशय होता, पण ह्या मौनामुळे लोकांचा जो विश्वास आहे तो पूर्णपणे लोकांना विश्वास पटलेला आहे की आयोग चुकीच्या पद्धतीने वागते. हा संशय, हा विश्वास लोकशाहीसाठी सर्वात मोठा धोका आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Sharad Pawar यांनी सुद्धा मोर्चामध्ये सांगितलं की लोकांचा विश्वास निवडणूक प्रक्रियेवरून कमी होत चालला आहे. जर आयोगाने सुधारणा केली नाही तर लोक शांत बसणार नाहीत. हा इशारा फक्त राजकीय नव्हता, तर तो लोकशाहीच्या पायाला लागलेली दरार दाखवतो. मुंबईच्या रस्त्यांवर आज घोषणांनी म्हणजे गगन दणाणलं. लोक म्हणत होते मतदार यादी शुद्ध करा, मतचोरी बंद करा, लोकशाहीचा अपमान त्याच्यामध्ये आम्ही सहन करणार नाही. Raj Thackeray, Sharad Pawar, उद्धव ठाकरे असे अनेक विरोधी पक्ष नेते एकत्र दिसत होते. हजारो नागरिकांनी सुद्धा हातामध्ये फलक घेतले होते की आमच्या मताचा आदर करा, सत्यासाठी आम्ही उभे राहतो. कधी काळी हा मुंबईचा रस्ता संयुक्त महाराष्ट्र चळवळीने गाजवलेला होता. त्यावेळी महाराष्ट्री मराठी माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. आज सुद्धा तो प्रश्न आहे, पण आज मराठी मतदारांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. मराठी म्हणण्यापेक्षा पूर्ण भारतामध्ये हेच चालू आहे. तेव्हा मागणी होती की आम्हाला महाराष्ट्र राज्य मिळालं पाहिजे. आज मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या मताला किंमत मिळायला पाहिजे. आणि दोन्ही लढे जर आपण बघितले तर एकाच कारणासाठी होते, स्वतःची ओळख मिळवणे आणि अधिकार टिकवण्यासाठी.
मित्रांनो, मतचोरी हा शब्द ऐकल्यानंतर आपल्याला बऱ्याच लोकांना ह्याचा सिरियसनेस जाणवत असेल किंवा बऱ्याच लोकांना जाणवत नसेल, पण याचे तुम्ही परिणाम जर बघितले ना, मतचोरी जर खरंच होत असेल तर सरकारला कुठल्याच गोष्टींचा फरक पडत नाही. समजा शेतकरी मरतोय, शेतकऱ्याचं आंदोलन आहे की तुम्ही आमच्या शेतमालाला भाव द्या, सरकारला त्याच्यावर अजिबात फरक पडत नाही. महिलांवर अत्याचार होत आहेत, लोक आंदोलनं करतायत, सरकारला त्याच्यावर फरक पडत नाही. लोक मेणबत्त्याचे मार्च करतायत, सरकारला त्याच्यावर फरक पडत नाही. कारण सरकारला पक्का माहिती आहे की पुढच्या वेळेसुद्धा आपणच निवडून येणार आहोत. लोकांच्या प्रश्नांकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष करू शकतो. टोलद्वारे लोकांची लूट केली जाते, महागाई वाढते, ह्या सगळ्या गोष्टींचा जनतेला त्रास होतो. संस्थात्मक प्रकारचे खून केले जातात, लोकांना या सगळ्या गोष्टींना बळी पडावं लागते. पण तरीसुद्धा सरकारला या सगळ्या गोष्टींचा फरक पडत नाही. हे सगळे मतचोरीचे परिणाम आपल्याला जाणवू शकतात अशा प्रकारचे. एका मताचा गैरवापर म्हणजे एका नागरिकाचा आवाज गप्प करल्यासारखा. आणि ज्यावेळेस लाखो मतं चोरीला जातात त्यावेळेस लोकशाहीचं यंत्र कुणाच्या तरी नियंत्रणाखाली जाते. अशा वेळी निवडणूक म्हणजे जनतेचा निर्णय नसून तो फक्त यंत्रणांचा खेळ बनून जातो. तेव्हा Lokshahi संविधानात राहते पण वास्तवामध्ये संपून जाते. मित्रांनो, आजचा सत्याचा जो मोर्चा आहे तो फक्त विरोधी पक्षाचा मोर्चा असा आपण कुणी समजायला नाही पाहिजे, तर लोकशाहीला दिलेला तो शेवटचा इशारा आहे. निवडणूक आयोगाने पारदर्शकता जर आणली नाही आणि नागरिक जर गप्प राहिले तर पुढच्या निवडणुका फक्त औपचारिकता ठरेल. औपचारिक नावाला फक्त आपण मतदान काढणार आणि ते फोटो टाकणार, एवढ्यापुरतीच ती Lokshahi राहील आणि ही Lokshahi इतिहास जमा होऊन जाईल. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे मतदान चोरीचा, हा प्रश्न कुठल्याही पक्षाचा नाही आहे, तर तो प्रश्न आपल्या मताचा, आपल्या विश्वासाचा आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सुद्धा विनंती करेल की आपण आपल्या भागातल्या मतदार याद्या तपासा. जर काही चुकीचे नावं दिसत असतील तर जे विरोधी पक्षाचे लोक आहेत, जे ह्या गोष्टींचा विरोध करतील त्यांच्यापर्यंत तुम्ही ते माहिती पाठवा. चुकीचं नाव दिसेल तर आपल्या लेवलला तुम्ही त्याचा विरोध करा. काही अननोन प्रकारचे लोक जर तुमच्या ठिकाणी असतील, आता शौचालयामध्ये 100 लोकांच्या नोंदी सापडत आहेत, जे नोंदवलं गेलेलं आहे ते एकदम फार चुकीचं आहे. मुलीचं वय बापापेक्षा 20-25 वर्षांनी जास्त आहे. एकाच नावाचे कितीही प्रकारचे लोक मतदान केले जात आहेत. एक आमदार त्याच्यामध्ये भर सभेमध्ये म्हणतो की मी 20,000 मतदान त्याच्यामध्ये आणलं, कुठून आणलं? अशा प्रकारच्या ज्या गोष्टी होत आहेत हे लोकशाहीसाठी अत्यंत धोकादायक आहेत. मित्रांनो, Lokshahi जर वाचवायची असेल तर लोकांनी जागा राहायला हवं.
मी तुम्हाला परत सांगतो की लोकशाहीचा खरा राजा पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री नाही तर आपण लोक आहोत. आणि आपल्या अधिकारावर आज गदा आलेली आहे. आपल्या अधिकाराला जर आपल्याला टिकवायचं असेल, आपली Lokshahi जर आपल्याला टिकवायची असेल, तर आपल्याला कुणालाही मतदान चोरी करू देऊन चालणार नाही. मी तुम्हाला शेवटी विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आज खरं तर काहीच बोलायची परिस्थिती नाही आहे, पण म्हटलं थोडक्यामध्ये ह्या मोर्चावर आपण बोललं पाहिजे. आपण जर गप्प बसलो तर आपल्या लोकशाहीचं Lokshahi आपली कचऱ्यामध्ये जमा होऊन जाईल. नावाला आपल्या देशामध्ये फक्त Lokshahi राहील. त्यामुळे आज मी हा व्हिडिओ बनवतोय. तुम्ही जर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. जय महाराष्ट्र मित्रांनो.